Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय सहकारी असलेले डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर मेहकर उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी एका वर्षासाठी तडीपारीची कारवाई केली आहे. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व जिल्ह्यातून डॉक्टर टाले यांना तडीपार करण्यात आलंय. रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात गेल्या 13 वर्षांपासून डॉक्टर ज्ञानेश्वर टाले शेतकरी चळवळीत काम करतायत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. राजकीय आकसापोटी त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचा आरोप शेतकरी करत असून झालेली कारवाई अन्यायकारक असल्याचा रोष कार्यकर्ते आणि शेतकरी व्यक्त करतायत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांची वर्तवणूक चांगली नाही. त्यांच्यावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आगामी काळातील सणोत्सव आणि निवडणुका पाहता कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं म्हणत कलम 56(1), 56 अ, 56 ब, मुंबई पोलीस कायदा 1951 या कायद्याचा आधार घेत मेहकरचे उपविभागीय दंडाधिकारी रवींद्र जोगी यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना एका वर्षासाठी तडीपार करण्याचा आदेश पारित केला आहे. बुलढाणा जिल्ह्यासह लगतच्या सर्व जिल्ह्यातून तडीपार केलाय. 4 मार्च रोजी सदरचे आदेश पारित करण्यात आले आहेत. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सदस्य आहेत. त्यांचे आईवडील अल्पभूधारक शेतकरी आहेत. तर डॉक्टर टाले गेल्या 13 वर्षांपासून शेतकरी चळवळीत कार्यरत आहेत. रविकांत तुपकर यांचे ते अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी आहेत. तुपकर यांच्या नेतृत्वात डॉक्टर टाले यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक आंदोलने केली. मेहकर मतदारसंघात क्रांतिकारी शेतकरी संघटनेची मजबूत बांधणी त्यांनी केली. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत रविकांत तुपकर यांना अपक्ष असूनही मेहकर मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या बरोबरीत मते मिळाली. यामध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांचे महत्वाचे योगदान ठरलं हे विशेष. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे सराईत गुन्हेगार नाहीत. त्यांच्यावर दाखल असलेले बहुतांश गुन्हे शेतकरी आंदोलनातील आहेत. डॉक्टर टाले यांच्यावर एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. त्यातील 4 गुन्हे हे शेतकरी आंदोलनातील आहेत. मलकापूर येथे रेल्वे रोको आंदोलन, बुलढाण्यात रविकांत तुपकर यांचं अन्नत्याग आंदोलन आणि तुपकर यांच्या अटकेचा निषेध म्हणून 2 गावांमध्ये केलेले ठिय्या आंदोलन असे 4 गुन्हे आंदोलनाचे आहेत. तर 2 गुन्हे राजकीय वैमनस्यातून दाखल करण्यात आले असून ते देखील गंभीर स्वरूपाचे नाहीत. शिवाय हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. असं असतानाही डॉक्टर टाले यांना सराईत गुन्हेगार ठरवून त्यांच्यावर एका वर्षाच्या तडीपाराची कारवाई करण्यात आल्यानं कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांना धक्काच बसलाय. राजकीय दबावापोटी अन्यायकारक कारवाई करण्यात आली आहे, असा रोष मेहकर मतदारसंघातून नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि शेतकरी व्यक्त करतायत.
दरम्यान महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 60 अन्वये माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे सदर आदेशाविरुद्ध अपील दाखल करण्यात आले. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर झालेली तडीपारीची कारवाई अत्यंत चुकीची आणि अन्यायकारक आहे. खरं तर हे प्रकरण तडीपारीमध्ये बसतच नाही. लोकसभा निवडणुकीतील वचपा काढण्यासाठी खासदार प्रतापराव जाधव यांच्या राजकीय दबावातून मेहकर उपविभागीय अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. शेतकरी आंदोलन आणि चळवळ संपवण्याचा हा डाव असून सत्तेचा सर्रासपणे दुरुपयोग केला जातोय, परंतु आम्ही कार्यकर्ते डगमगणारे नाही. डॉक्टर टाले आणि त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि मी खंबीरपणे उभा आहे. हा अन्याय कदापिही खपवून घेतला जाणार नाही. शेतकऱ्यांसाठी आम्ही फासावरही जायला तयार आहोत. अशा कारवाया करून शेतकऱ्यांचं आंदोलन थांबणार नाही, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे. City news Buldhana.